प्रभाग क्रमांक 2 मध्ये संगीता कोळेकर व धरीराज रमण शेट्टी यांच्या वतीने पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रभाग क्रमांक 2 मध्ये संगीता उमेश कोळेकर व धरीराज मल्लिकार्जुन रमण शेट्टी यांच्या वतीने जयलक्ष्मी नटराज सोसायटी येथे पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजना नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोफत गॅस शेगडी, सिलेंडर, रेग्युलेटर, पाईप पूर्णपणे मोफत देण्यात येणार असून या शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धूरमुक्त देश हे स्वप्न पाहिले होते. या अनुषंगानेच त्यांनी उज्ज्वला गॅस योजना सुरू केली होती. उज्ज्वला गॅस योजना टप्पा क्रमांक 1 व 2च्या यशस्वीतेनंतर तिसऱ्या टप्प्यातील उज्ज्वला गॅस योजना सभासद नोंदणी घेण्याचे ठरवले होते. त्या अनुषंगाने सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली या शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती धरीराज रमण शेट्टी यांनी दिली.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून धूरमुक्त भारत व्हावा यासाठी त्यांनी उज्ज्वला गॅस योजना ही आणली होती. ते राबवण्याचं काम तिसऱ्या टप्प्यात माननीय भाजपचे नेते शहर उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक 2 मध्ये आम्ही ही उज्ज्वला गॅस योजना हे शिबिर मोफत गॅस योजना ही शिबिर राबवत आहोत. त्याला महिलेचा प्रचंड असं उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे.
या शिबिरात 150 महिलांनी उज्ज्वला गॅस योजनेसाठी नोंदणी केली आहे.